नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपलं स्वागत करत आहे. मी आपणासाठी एक ब्रेकिंग न्यूज स्पष्ट करत आहे. तर चला ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. लोकसभा निवडणुका दोन हजार चोवीस कामकाजाचे मानधन बाबत पत्र निर्गमित, पहा कोणाला किती मिळणार मानधन. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण करत असताना पुढील प्रमाणे सविस्तर माहिती पाहूया. लोकसभा निवडणुका दोन हजार चोवीस मध्ये कामकाजाचे मानधन बाबत निवडणूक आयोगाकडून पत्र निर्गमित, पहा कोणाला किती मिळणार मानधन. या संदर्भामध्ये संबंधित बातमी लाईव्ह मराठी पेपर संगीता पवार प्रतिनिधी यांच्याकडून प्राप्त झाली असून याबाबत स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहे. लोकसभा निवडणुका दोन हजार चोवीस कामकाजाकरता नियुक्त अधिकारी कर्मचाऱ्यांना अदा करावयाचे मानधन बाबत मुख्य निवडणूक अधिकारी दिल्ली यांच्या मार्फत दिनांक बावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी एक मीटिंग होऊन पत्र निर्गमित करण्यात आलेले आहे आणि निवडणूक आयुक्त यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक तेरा मार्च दोन हजार चोवीस रोजी झालेल्या बैठकीमध्ये लोकसभा निवडणुकाबाबत दोन हजार चोवीस करिता नियुक्त केलेल्या अधिकारी आणि कर्मचारी वर्गांकरता कमीत कमी किती मानधन अदा करावयाचे आहे हे त्यांच्या हुद्द्यावर अवलंबून असून त्याची सविस्तर माहिती पहा. अनुक्रमांक कामकाजाचे पद आणि मानधन. सेक्टर ऑफिसर असेल त्याला पर दिवस पाच हजार मिळेल. मास्टर ट्रेन असेल तर त्याला प्रत्येक दिवसाला दोन हजार मिळेल. त्यानंतर presiding officer, counting supervisor of reception supervisor यांना पर दिवस साडेतीनशे रुपये मिळणार आहेत. त्यानंतर पोलिंग ऑफिसर, काउंटिंग एजंट आणि रिसेप्शन असिस्टंट याला दोन हजार दोनशे पन्नास मिळेल. तर class three M T S ला पर डे दोनशे रुपये मिळतील. त्यानंतर लंच पॅक म्हणजे लंच पॅक करणाऱ्यासाठी अँड लाईट रिफ्रेशमेंटसाठी दीडशे रुपये पर डे. त्यानंतर video supervising teams, video viewing teams, accounting teams आणि इतर असणाऱ्या जे स्टाफ आहेत त्यास या दर्जाच्या त्यामध्ये क्लास वन आणि क्लास टू मध्ये बाराशे रुपये, क्लास थ्री साठी हजार रुपये, क्लास फोर साठी दोनशे रुपये पर डे. स त्यानंतर मायक्रो ऑब्झर्वर जो आहे तो एक हजार लमसम अमाऊंट प्रति दिवस नाही, ती लमसम अमाऊंट आहे. त्यानंतर असिस्टंट एक्सपॅन्ड एक्सपेंडिचर ऑफिसर्स साडेसात हजार lump sum for full time day.
कोणाला किती मानधन दिले जाते यांचा तक्ता दिला आहे. यामध्ये प्रशिक्षण, मतदान साहित्य गोळा करणे इत्यादीसाठी जास्तीत जास्त चार दिवस तर प्रत्यक्ष मतदानाचे कामकाज दोन दिवस असे एकूण सहा दिवस मानधन गृहीत धरण्यात येईल. म्हणजेच सहा दिवसाचे मानधन ग्राह्य धरण्यात येईल. तर राखीव कर्मचाऱ्यांसाठी चार दिवसाचे मानधन व प्रशिक्षण व एक दिवसाचे असे एकूण पाच दिवस मानधन देण्यात येईल. यामध्ये reception duty staff, the voter assistance booth staff याकरता दोन दिवसाचे प्रशिक्षण व एक दिवसाचे मतदान असे एकूण तीन दिवसाचे मानधन दिले जाईल. त्यानंतर counting duty staff, M T S class four आणि व्हॉलेंटियर करिता दोन दिवसासाठी मानधन दिले जाईल. या संदर्भात निवडणूक आयोगाकडून बावीस तीन दोन हजार चोवीस रोजी एक पत्र निर्गमित झालं आहे. पत्र हे सविस्तरपणे आपण पाहू शकता. त्या पत्राची लिंक ही येथे दिली आहे. आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे. या लिंकच्या सहाय्याने आपण संपूर्ण माहिती प्राप्त करू शकता. त्या संदर्भामध्ये जे पत्र निर्गमित झाले ते पत्र हेच आहे. ह्या पत्राची संपूर्ण माहिती आपणास मी दिली आहे आणि लिंक सुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. मित्रांनो, जर आपणास व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.